Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सात लाख चौतीस हजाराची गोवा बनावटीची दारू व चारचाकी जप्त, एकास अटक. कोल्हापूर LCBची यशस्वी कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यात अवैध दारू वाहतूक आणि साठ्यावर आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक योगेश गुप्ता यांच्या सूचनेनुसार राबवण्यात आलेल्या मोहिमेअंतर्गत कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात आलेल्या विशेष पथकाने पाटणे फाटा मोटणवाडी रोडवरील जंगमहट्टी कमानीजवळ सापळा रचत पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर गाडी अडवली. झडती दरम्यान गाडीतून सात लाख चौतीस हजार एकशे साठ रुपये किमतीची गोवा बनावटीची दारू सापडली. या प्रकरणी गाडीचा चालक लक्ष्मण सातेरी पाटील, वय चोपन्न, राहणार बहादूरवाडी, तालुका किनये, जिल्हा बेळगाव याला ताब्यात घेण्यात आले. अवैध दारू महाराष्ट्रात विक्रीसाठी आणल्याची कबुली त्यांनी दिली असून गाडी व दारू असा एकूण मुद्देमाल पुढील कारवाईसाठी चंदगड पोलीस ठाण्याकडे हस्तांतरित करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस हवालदार दीपक घोरपडे, सतीश जंगम, समीर कांबळे व राजेंद्र वरंडेकर यांनी केली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.